नमस्कार मंडळींनो, मी रेखा. बघा ब्लॉग चालू केलेला आहे. तर आज बघा हे घरी येतं, त्यांची कामं चालली ती पाणी भरायचं, जेवण बनवायचं. पोरी आता येतील शाळेतनं थोड्या वेळाने. आज सुट्टी घेतली आहे, कंटाळलेत कामाला लय आज. तर चला आता कपडे मी धुतले, ती भांडी घासून घ्यायची. त्यांचं पाणी झालं की मग मी घेते भांडी बिंडी घासून. तर चाय वगैरे घेते. त्यांनी देवाची पूजा बी केली बघा. आज संध्याकाळी घट उठणार आहे आमचा खंडोबाचा. आणि मंदिरात स्वामींचं मंदिर आहे ना, तिथे जागरण गोंधळ आहे. तर पुरी म्हणते चल जाऊया, मग जाऊ बघू संध्याकाळी. तर बघा आता हे तांदूळ धुते, ती भात लावतेली. आता पोरी बी येतेली.
बात है।
बा
पोस्टमैन का काम होता है चिट्ठी पहुंचाना। तुम्हारा काम हो गया, मैं चिट्ठी पढ़ लूंगा, तुम परेशान मत
तूच तर म्हणली मम्मी संध्याकाळी ये पाचवी आंघोळ करून.
काल चौथी होती ना तुझी.
हो।
आंधळे काल नव्हती.
हाँ होगा तो क्या करूं, तो क्या करूं?
त्यामुळे विचार करू मम्मी का नाही आंघोळ करणार रात्रीपासून
ए, तुम लोग जरा घूम के आओ।
चाय पिला.
लय भारी बनवलाय बापाने, गोड गोड.
मजाक बंद कर, कुछ सीरियस बात करनी। मेरी बेटी से प्यार क्यों किया तूने? आपको गलतफहमी हुई है, आपकी बेटी मुझसे प्यार करती है, मैं उससे प्यार नहीं। तू सचमुच नहीं करता? इसीलिए तो मैं नहीं आ रहा था।
कधी करणार मग आंघोळ?
काय म्हणते बघा आता भांडी घासून घेते. त्यांना यांनी जेवण बनवलंय डाळ भात. पटकीने डाळ भात वगैरे खाऊन घ्या. तिथलं काय असेल भांडी खाली करून देचल, घासून घेते मी पटापटा. आतमध्ये बी बघ जा. तर बघा त्यांच्या पप्पांनी जेवण बनवलंय, डाळ भात सोयाबीन. तर या सर्वांनी चाय प्यायला लागली. तर बघा बिस्किट खायला बसली ती, पुष्पा लावून बसले ती पिक्चर. तर मी व्हिडिओ शूट करत होते पण गाणीच भेटाना मराठी, म्हणून बसली आता तशीच. झाले तर कुलदेवताची गाणी लावली होती.
श्री कुलदेवता.
तर पटापटा आंघोळ्या करून घेतली आता. तर ह्यांनी बघा पसारा आणला बघा, कांद्याची पात, वांगी, फुलं वगैरे घेऊन आले ती. तर आता पटापटा सगळं घर झाडते, पुसून वगैरे घेते आणि म्हणजे मग पूजा करून मी जेवणाला लागते. त्यांचं ते करते तर पूजा बिजा तळी उचलायची या. तर उरकूया पटापटा जेवण. लय बरं वाटलं जरा आंघोळ केला, लय अंग दुखायला लागलेलं. मला केलाय तुला नाही.
दीदी पिणार, मी नाही पिणार.
आपण तेवढं सगळंच बनवलं आहे, तुला नाही देव बाप्पाला आणि मला आहे.
मग थोडं आपण पिऊ. थोडं.
चला उरकूया. बघा आता स्वयंपाक करायला घेतलाय. वांग्याचं भरीत बनवतीय. त्याचं चाललंय कांदा बिंदा कापायचं. मी घेतल्यात भाकरी करायला बाजरीच्या. थोडा म्हटला खारडा बनवावा तर तर पटापटा उरकते. तर आता अचानकच बघा मोठीला कणकणी आली आहे, ताप आल्यागत. तर माकडागत बसली बघा कशी. ये खाली चल. तर बघा आंघोळ केली, केस बघा राहिली, आंघोळ केली आणि बसली तोच वारा आलं जरा.
गुण घेतला पोरांसाठी आणि घरात पाहायचं यश पाणी यावं, व्यवस्थित व्हावं सगळं म्हणून घेतलं. झाले आता जायचं तिकडं उरकती म्हणून जागरण आहे, गोंधळ आहे, जाते व्हायचं म्हणजे तिथं वारी मोकळी होते ती. चला उरकूया आपण आता कामं पडपडा करून घेऊ. इकडून जाऊ की मी भाकऱ्या कशी करते.
न माझा रिअल बिना मेकअपचा फेस
इकडे ये चल,
छान दिसतो. मी गेली.
तिकडे गॅस आहे, इकडून घे.
Thank you.
निवत झाले ती पटापटा भाजून घेते. खरडा बनवते, ह्या टिचून घेते. टीव्हीचा आवाज वाईज बी कमी करणार नाही. तर बघा निवद केला या, वांग्याचं भरीत बनवलं या आणि खरडा बनवलाय, शेंगदाण्याचा बनवलाय पण, आणि कांद्याची पात आणली. तर आता निवदाचं ताट करते बघा. डबल डबल होते का? ए आपली आरती राहिली ना, सगळं करणं. आरती घेऊया एक खंडरायाची. बघा आता आरती चालू करतोय, घट उचलायची चालू करायचं. गणपती बाप्पा मंगलमूर्ती सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची सर्वांगी सुंदर भेट जावायला लागली ती देवांना हे करा असंच परत उचलायचं ना म्हणले ना.
मोरया मोरया.
चला बघा आता निवद दावला या. ते कलश हलवायचा आहे ना बोलले, आज कलश फक्त हलवायचा, नारळी करा.
ती बी उठतोय. चल ते लवकर बनवून ठेवा. वांग नका लय शिजू सागर, वांग जाऊ जातो. हे मोबाईल घेतला माझ्या दादा, ते विसारते कधी कधी. हे पैसे पकड चल. तर बघा आता मंदिरात तर जायचंच आहे. तर बंद झालं काय, दहा वाजले बघा. आमचं उरकता उरकता असंच होतं. नेमकं चिवला आमच्या, हे चिवला नाही, दीदीला ताप आलाय. आता तिला दवाखान्यात नेणार आणि मग पुढे दवाखान्यात जा, म्हणजे आम्ही मंदिरामध्ये जाणार. दिसतोय का अंधारात? अंधार असतो आमच्या गल्लीचे. तर का हिला ताप आलाय, कुचमलंय. अंगावर अजून घ्यायचं ना तिथं. तर बघा आता दवाखान्यात निघालो, मंदिराकडे चाललो आहे. तर बघा किती काल वाजतो इकडं. बघा वाटलं उशीर झालाय, हाय चालू. तर चला जाऊया लवकर, दहा तर वाजले की कधी बंद करते ते. आरती बी भेटेल आपल्याला का झालंय बघूया.
करण्यात आलेला आहे. तरी उपस्थित भाविकांना नम्र विनंती व कळकळीची विनंती की आपण ज्या पद्धतीने, ज्या मदतीने, ज्या सहकार्याने आम्हाला सहकार्य करू शकता त्या पद्धतीने आपण आम्हाला सहकार्य करायचं. काही झालं तर.
यांच्या संग काढ ना मग त्यापेक्षा आहे का नाही? फोटो काढू शकतो. काय पडायचंय खाली. तर बघा अजून इथला घट काय उचलला नाही. जागरण गोंधळ झालंय, हा झालं मी आली आहे. तर बघा अजून घट आहे तिथेच. तर आता आपण बघूया उचलताना, आहे का नाही. इथंच थांबली बघा मी अजून. तर बघा थोडं शूट केलेलं आहे, केलं नाही. तर चालले आता घरी. घरी बी आपल्याला उचलायची आहे. थंड आहे आपला घट, ते बघायसाठी थांबलेली. पाच माणसांनी उचललं, माहिती नाही, पहिल्यांदा करतोय आपण म्हणून थांबलेली. जरा दिदीला बी दवाखान्यात कणकणी आल्या का झाले, जाते आता. बघा तोंड बघा तिचं कसं झालं.
इकडून जाणार आहे का इकडून?
तिथूनच
बर्ताव देख रहा हूँ।
नाही.
तुम मेरी समझ के बाहर हो। मैं अपने बेटे को समझने की कोशिश कर रहा हूँ।
बघा घरी आलोय आता आम्ही, उपास सोडायला लागलोय. तर बघा जेवायला काय काय बनवलंय. तर घट मी उचलला. बघा आता दीदीला बी आता पटापटा जेवायला लावते, कारण की तिला ताप आलेला आहे, मग गोळ्या खायला ती.
मीठ टाक.
तर या सर्वांनी जेवायला. तर येताना बघा वडापाव आणला आहे खायला. वडापाव लय आवडतात, हल्ली हल्ली वडा आवडायला लागलाय, पहिला नव्हता आवडत. तर घेऊन आले मी.
अर्धा मला दे ना.
काय पाहिजे वडापाव?
हा, येईनच नाही राव.
तिखट झालाय लय खरडा. तर बघा आता जेवण वगैरे झालं, दीदीनं गोळ्या बी खाल्ल्या. तर आता झोपायची तयारी करते. तर व्हिडिओ बनवत होती. जरा वाईच आज जरा वाईच म्हणते ना मन दुखी आहे, तरी बी बनवले. तर काय सांगू, चालते सगळं रोजचं आहे आपलं, त्याला काय. तर झोपते आता. तर व्हिडिओ कसे वाटले कमेंटमध्ये सांगा, लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. तर गुड गुड नाईट सर्वांना.